वाळवणातला कुठलाही प्रकार म्हटलं म्हणजे अगदी परफेक्ट झाला तरच ते खायला आपल्याला मजा येते. तसंच आज आपण उपासाची चकलीचं देखील बघणार आहोत. ही chakli जर अगदी परफेक्ट तयार झाली तरच आपल्याला ही खावाशी वाटते, नाही तर ती अजिबात आपण खात नाही आणि तो पदार्थ आपला पूर्णपणे वाया जातो. म्हणून chakli करताना कधीही अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं तर अगदी परफेक्ट अशी आपली चकलीही तयार होते. chakli जर आपण तेलात टाकल्यानंतर लगेचच जी वर आली म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपल्या चकल्या ह्या तयार झाल्या. तर तुम्ही बघितलंच असेल, तेलात टाकतात लगेच आपली chakli ही वर आली म्हणजे अगदी परफेक्ट मऊ आणि कुरकुरीत आणि अगदी छान अशी तोंडात टाकतात विरघळणारी इतकी परफेक्ट अशी आपली साबुदाणा बटाट्याची chakli ही तयार झाली. चला आपण ही chakli कशी बनवायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम इथं मी एका भांड्यामध्ये आता बरोबर दोन कप आपले साबुदाणे घेते. साबुदाण्याचा कुठलाही प्रकार आपण वापरून घेऊ शकतो, जाड बारीक कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. आणि वजनाने मोजलं तर बरोबर अर्धा किलो मी इथे साबुदाणे घेतले. त्यानंतर ह्या साबुदाण्यांना आपण दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यातली संपूर्ण घाणही निघून जाईल. तर दोन ते तीन पाण्याने धुतलेल्या साबुदाण्यांमध्ये आता आपण अगदी भरपूर असं पाणी घालणार. जर तुम्ही कपाने मोजणार असाल तर बरोबर दोन कपांसाठी आपण कमीत कमी पाच कप पाणी हे यामध्ये घाला, जेणेकरून पूर्णपणे आपला साबुदाणा हा भिजून आणि अगदी भरपूर पाण्यामध्ये अशी अशा पद्धतीने आपला साबुदाणा भिजून जाईल इतपत आपण पाणी ह्या साबुदाण्यांमध्ये घालणार आहोत. जर साबुदाण्यांमध्ये पाण्याचं क्रम-, प्रमाण हे कमी झालं तर आपला साबुदाणा हा व्यवस्थित भिजून होत नाही आणि ज्यावेळेस आपण साबुदाण्याची chakli तळायला घेतो ती व्यवस्थित तळून होत नाही. म्हणून साबुदाणा कधीही भिजताना पाणी हे जास्ती झालं चालेल, पण कमी होऊ देऊ नका. आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेऊया. तर रात्रभर मी साबुदाणा अगदी छान असा भिजवून घेतलाय, तर तुम्ही बघू शकाल तर अगदी छान असा आपला मऊसूत साबुदाणा हा आपला भिजून झालाय. अजिबात बरेचसे जण काय करतात, पहिली गार पाण्यामध्ये साबुदाणा भिजून घेतात, पुन्हा आणखी थोड्या वेळानंतर त्याच्यातलं पूर्ण पाणी हे ॲब्झॉर्ब झाल्यानंतर पुन्हा आणखी त्यामध्ये गरम पाणी हे घालतात. पण हे अशा पद्धतीने तुम्ही चकलीही करून घेऊ नका, त्यामुळे आपली चकलीही बिघडत असते. म्हणून गार एक तर तुम्ही गार पाण्यामध्ये साबुदाणा भिजवत असाल तर पूर्णपणे गार पाण्यामध्येच भिजवून घ्या आणि जर तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये लवकर भिजून, अ, घेणार असाल तर साबुदाणा गरम पाण्यात भिजले तर फक्त गरम पाण्याचाच वापर करा. तर अगदी छान परफेक्ट मऊसूत आपला साबुदाणा भिजून तयार झाला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे मी बरोबर अर्धा किलो बटाटे हे मंद आचेवरती तीन ते चार शिट्ट्या करून बटाटे हे उकडून घेतले. अगदी मऊसूत असे आपले बटाटे हे उकडून घ्या. जर तुमचा कच्चा बटाटा राहिला तर ज्यावेळेस आपण chakli तळायला घेतो किंवा बनवतो म्हणजे बनवून झाल्यानंतर तो भाग अगदी कडक असा राहतो आणि ज्यावेळेस तळतो त्यावेळेस तो भाग व्यवस्थित तळून होत नाही. म्हणून बटाटे देखील अगदी परफेक्ट मऊसूत असे शिजून त्याचं मी साल काढून घेतले आणि लगेच बारीक किसणीने आपण अगदी बारीक असे हे बटाटे संपूर्ण किसून घेणार आहोत. म्हणून कधीही बटाटे शिजवताना अगदी मऊसूत असे आपले बटाटे जास्ती मऊ शिजले तर चालतील, पण अजिबात कच्चे राहू देऊ नका. तर मी पूर्णपणे, अ, म्हणजे संपूर्ण बटाट्यांचं किस हा तयार करून घेतलाय. हाताने देखील चुरून घेऊ नका. जर हाताने चिरून आपण बटाटे हे चुरून वापरले तर ज्यावेळेस आपण chakli ही घालतो त्यावेळेस ती chakli व्यवस्थित होत नाही. तर बटाटे देखील आपले अगदी छान किसून तयार झाले. लगेच साईड गॅसवरती कढई गरम करून घेतली आणि त्या कढईमध्ये बरोबर आता आपण ज्या कपाने साबुदाणे मोजले होते त्याच कपाने बरोबर इथे मी साडेतीन कप पाणी आता गरम करून घेते. पाणी आपलं गरम हलकंसं गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये पोहे खाण्याचे दीड चमचा बरोबर मी चवीनुसार मीठही घालते. अजिबात मिठाचं प्रमाण जास्ती कमी होणार नाही, अगदी छान अशी चव ही आपल्या मिठाची येईल. त्यानंतर लगेच चमच्याच्या सहाय्याने पाण्यामध्ये आता आपण हे मीठ व्यवस्थित विरघळून घेऊ. मीठ विरघळेपर्यंत आपलं पाणी देखील छान असं गरम होईल. जर गार पाण्यामध्ये आपण साबुदाणे घातले तर ते साबुदाणे थोडंसं त्याचं असं पाण्यासारखं टेक्स्चर तयार होतं आणि त्यामुळे आपले सैलसर अशी chakli तयार होते आणि ती व्यवस्थित chakli तयार होत नाही. म्हणून कधीही साबुदाणे घालताना पाणी व्यवस्थित गरम होऊ द्या आणि त्यानंतरच आपण संपूर्ण साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा. आता मी हा संपूर्ण साबुदाणा टाकून घेतला आहे. लगेच मी याला व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मिक्स करत मंद आचेवरती आपण एकसारखा चमच्याने हलवत आता हा साबुदाणा कमीत कमी तीन ते चार मिनिटं आपण मंद आचेवरती शिजून घेणार आहोत. संपूर्ण आता चकलींची जी बॅटर आपण तयार करून घेणार आहोत, मिश्रण तयार करून घेणार आहोत, संपूर्ण प्रोसेस ही मंद आचेवरतीच आपण तयार करून घेणार आहोत. जर फुल आचेवरती करून घ्याल तर आजूबाजूला साबुदाणा हा लगेच चिटकायला सुरुवात होतो आणि त्यामुळे खरड तयार होते आणि आपले साबुदाणे देखील असे कडक तयार होतात. अशाच पद्धतीने आपण छान पूर्णपणे पाणी आटेपर्यंत हा साबुदाणा शिजवून घ्यायचा. अगदी जास्ती ओव्हरकुक देखील आपला साबुदाणा झाला नाही आणि अगदी कमी असा देखील आपण त्याला शिजवून घेतला नाही. अगदी परफेक्ट असा साबुदाणा शिजल्यानंतर लगेच किसून घेतलेला, उकळून घेतलेला संपूर्ण बटाट्याचं किस यामध्ये घालून लगेच आपण याला देखील आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पसरट भांड्यामुळे आता आपल्याला हे मिश्रण अगदी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेता येतं आणि मोठं भांडं असल्यामुळे देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो. जर आपण छोटं भांडं घेतलं तर ते व्यवस्थित मिक्स करता येत नाही आणि ते आपल्याला मिश्रण हे व्यवस्थित मिक्स होत नाही आणि त्या देखील त्यामुळे देखील आपलं चकल्या ह्या व्यवस्थित होत नाही. लगेच याच्यामध्ये आपण आता बेकिंग सोडा हा घालणार आहे. अगदी थोडासा आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत. अगदी जास्त अर्धा चमचा किंवा एक चमचा नाही तर अगदी चिमूटभरच मी याच्यामध्ये बेकिंग सोडा हा घातलाय. जर आपल्याकडे बेकिंग सोडा नसेल तर खाण्याचा सोडा घातला तरी काही हरकत नाही, फक्त पापड खाराचा वापर करू नका. त्यामुळे पापड खारामुळे आपल्या ज्या चकल्या आहेत त्या थोड्याशा लालसर होतात आणि त्या दिसायला व्यवस्थित दिसत नाही. मी म्हणून इथं बेकिंग सोड्याचा वापर केला. अगदी थोडासा बेकिंग सोड्यामुळे अगदी छान अशी आपली chakli मऊ अशी तयार होते. तर लगेच मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. गॅस बंद करून मंद I sorry मंद गॅसवरती बंद गॅसवरती पाच मिनटं आपण त्याला वाफेमध्ये शिजवून घेतले. लगेच थोडंसं गार झाल्यानंतर लय मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
ह्या भांड्यामध्ये काढून लगेच बाकीचं मिश्रण लगेच आपण ही जी कढई ते एका प्लेटने आता झाकून साईडला ठेवून देऊया. प्लेटमध्ये काढून घेतलेलं बटाट्याचं आणि साबुदाण्याचं मिश्रण चमच्याच्या सहाय्याने आता व्यवस्थित पुन्हा आपण आता अशी याची कणिक ही मळून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित चोळून घेणार आहोत. याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण chakli तयार करायला घेतो म्हणजे chakli करतो काढतो आता सोऱ्याने, त्यावेळेस अजिबात आपली chakli ही ब्रेक होत नाही, म्हणजे करताना अजिबात ती तुटत नाही आणि अगदी छान असं आपलं मऊसूत एकसारखं मिश्रण हे तयार होतं. आणि ज्यावेळेस आपण chakli त-, तळायला घेतो त्यावेळेस देखील आपली chakli ही अजिबात तळताना विरघळत नाही, तुटत नाही. म्हणून ही प्रोसेस नक्की तुम्ही करून घ्या. आणि त्यानंतर लगेच इथं साईडला मी आता chakli करण्याचा म्हणजे प्लेट घेतली चकलीची, ती चकलीची प्लेट लगेच आपण साच्याला लावून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपला साचा हा तयार करून घेतलाय. लगेच आपण यामध्ये आता बटाट्याचं साबुदाण्याचं मिश्रण हे टाकून घेऊया. तर मिश्रण मी आता टाकून घेतले. लगेच आता आपला सोऱ्या हा अगदी परफेक्ट असा तयार झालाय. आणि नंतरून लगेच आपण ज्यावरती आता चकल्या तयार करून घेणार आहोत त्यासाठी लागणारा कागद देखील मी आथरून घेतलाय आणि त्याला अजिबात तेल वगैरे न लावता आता आपण chakli ही तयार करून घेणार आहोत. कागद हा आपण कुठलाही वापरून घेऊ शकतो, फक्त कॉटनच्या कुठल्याही कपड्यावरती टाकून घेऊ नका. chakli ही कॉटनच्या कपड्याला चिटकते, त्यामुळे आपली chakli ज्यावेळेस सुकल्यानंतर आपण काढू त्यावेळेस ती तुटेल. म्हणून कधीही चकल्या करताना फक्त प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करा. तर अगदी छान अशा आपल्या चकल्या ह्या मी तयार करून घेते, अजिबात कुठेही मध्ये तुटत नाहीये. आवडीनुसार आपण लहान मोठ्या तयार करून घेऊ, घेऊ शकतो. जर आपल्याकडे साचा नसेल तर प्लास्टिकच्या पिशवीच्या सहाय्याने देखील आपण अशा पद्धतीने chakli ही तयार करून घेऊ शकतो. जर तुम्हाला ही chakli आता जाड वाप-, वाटत असेल पण सुकल्यानंतर अगदी बारीक अशी तयार होते, म्हणून मी पिशवीच्या सहाय्याने आता संपूर्ण chakli ही तयार करून घेऊ शकते. जर तुम्हाला आणखीही याच्यापेक्षा थोडी बारीक हवी असेल तर पिशवी थोडी बारीक कट करून घ्या, त्यामुळे आपली chakli ही बारीक अशी तयार होईल. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण chakli ही तयार करून घेतली आहे. आता आपण ह्या चकल्या दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊया. दोन ते तीन दिवसानंतर बघू शकाल अर्धा किलो साबुदाणा अर्धा किलो बटाट्यापासून अगदी भरपूर अशा आपल्या पाणीदार अगदी छान चविष्ट अशी आपली chakli ही तयार झाली. जर तुम्हाला तिखट हवी असेल, ज्यावेळेस आपण, अ, सोडा घालतो म्हणजे सोडा घातला, बेकिंग सोडा घातला, त्याच वेळेस तुम्ही, अ, हिरव्या मिरचींचा ठेचा किंवा लाल तिखट वापरला तरी काही हरकत नाही. पण आज मी आज फक्त मिठाच्याच चकल्या ह्या तयार केल्या आहे. आता लगेच आपण ही chakli तळून घेऊया. तर मंद आचेवरती तर अगदी एका मिनिटाच्या आत लगेच आपली तेलात टाकतात chakali ही वरती आली म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली chakali ही तयार झाली. अशाच पद्धतीने आपण आता चकल्या ह्या तळून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला, आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर अगदी परफेक्ट, अजिबात तेलकट न होतात हाताने चुरली तर अगदी सहज आपली chakali ही चुरून होते. म्हणजे परफेक्ट अशी आपली उपासाची बटाटा साबुदाणा मिक्स अशी chakali आपली तयार आहे.